स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांची धडक कारवाई. आरोपीला अटक करून ताब्यातून एकशे दोन किलो तीनशे साठ ग्रॅम गांजा जप्त. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखा वर्धा येथील पथक दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन गिरड परिसरात अवैध धंद्यांवर कारवाई करण्याकरिता पोलीस स्टाफसह पेट्रोलिंग करीत असताना मुखबीरकडून खात्रीशीर बातमी मिळाली माहिती मिळाली की एक पांढऱ्या रंगाची स्विफ्ट डिझायर चारचाकी कार क्रमांक एम एच एकतीस ई ए एकोणवीस एकोणऐंशी यामध्ये काही इसम गांजा नावाचा अंमली पदार्थ घेऊन उमरेड जिल्हा नागपूर करून सिरसी मार्गे गिरडकडे घेऊन येत आहेत. अशी माहितीवरून शिरसी ते गिरड गेटवर रोडवर जिल्हा नागपूरकडून गिरडकडे येणाऱ्या मेन रोडवर स्थानिक गुन्हे शाखा वर्धा येथील अंमलदारांनी झिगझॅग पद्धतीने बॅरिगेट्सद्वारे नाकेबंदी करून थांबली. काही वेळात खबरेप्रमाणे एक पांढऱ्या रंगाची Swift Dzire four wheeler car क्रमांक एम एच एकतीस ई ए एकोणवीस एकोणऐंशी ही दुरून येताना दिसली. ती खबरेप्रमाणे असल्याची खात्री पटल्याने सोबत असलेल्या पोलीस स्टाफसह मदतीने हाताद्वारे थांबवण्याचा इशारा दिला असता सदर वाहनांच्या चालकाने त्यांच्या ताब्यातील वाहन सोडून पळून जाण्याच्या उद्देशाने वाहनाचा वेग वाढवून जागेवरच युटर्न मारून पळून जात असताना मोठ्या शिताफीने पकडून पांढऱ्या रंगाची स्विफ्ट डिझायर चारचाकी कार एम एच क्रमांक एम एच एकतीस ई ए एकोणवीस एकोणऐंशीच्या चालकास त्याचे नाव, गाव व पत्ता विचारले असता त्याचे नाव सूरज राजकुमार वासेकर, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार संत तुकडोजी वार्ड, संबोधीनगर, कलोडे मंगल कार्यालयाच्या मागे, हिंगणघाट, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा असे सांगितले. पंचायत समिती व त्याच्या ताब्यातील पांढऱ्या रंगाची स्विफ्ट डिझायर चारचाकी कार क्रमांक एम एच एकतीस ई ए एकोणवीस एकोणऐंशी झडती घेतली असता आरोपीच्या ताब्यातील गाडीच्या डिक्कीमध्ये वेगवेगळे लहान आकाराच्या पणतीत ब्राऊन रंगाचे प्लास्टिक टेपने गुंडाळून तयार केलेल्या एकूण पन्नास पॅकेटमध्ये एकूण एकशे दोन किलो तीनशे साठ ग्रॅम गांजा अंमली पदार्थ किंमत वीस लाख सत्तेचाळीस हजार दोनशे रुपयांचा व एक पांढऱ्या रंगाची स्विफ्ट डिझायर चारचाकी कार क्रमांक एम एच एकतीस ई ए एकोणवीस एकोणऐंशी किंमत पाच लाख रुपये व एक अँड्रॉइड मोबाईल किंमत दहा हजार रुपये असा एकूण पंचवीस लाख सत्तावन्न हजार दोनशे रुपयांचा माल सदर आरोपीच्या ताब्यातून जप्त करण्यात आला. सदर आरोपी मिळून आलेला गांजा अंमली पदार्थ त्यांनी कोणाकडून आणला याबाबत पंचासमक्ष विचारपूस केली असता त्याने सांगितले की सदर माल हा आशिष हाडके राहणार कळांजना, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा व अस्मित भगत राहणार सेवाग्राम यांचा असल्याचे सांगितले. सदर तिन्ही आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन गिरड येथे गुन्हा नोंद करून तपासावर आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नुरल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांच्या निर्देशाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष दरेकर, संदीप गाडे, पोलीस उपनिरीक्षक उमाकांत राठोड, अमोल लगड, पोलीस अंमलदार हमीद शेख, चंद्रकांत बुर्गे, सचिन इंगोले, राजेश दिवसकर, मनोज धात्रक, अरविंद येनुरकर, संजय बोगा, यशवंत गोल्हर, प्रमोद पिसे, रितेश शर्मा, पवन पन्नासे, महादेव सानप, रामकिसन इप्पर, मनीष कांबळे, प्रदीप वाघ, राकेश आष्टनकर, विकास अवचट, अरविंद इंगोले, अभिषेक नाईक, विनोद कापसे, अखिल इंगळे, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांनी केली. ब्युरो रिपोर्टर हर्षाली बावणे, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, हिंगणघाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.